हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तुम्हाला रेसिपी ही नवीन बनवून दाखवणार आहे खीर. हे खीर कशाची बनलेली आहे तुम्ही नक्कीच बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. चला मखाण्याच्या खीरीसाठी सामग्री लागणारी बघूया. मखाना घेतलेला आहे, काजू बदामचा पावडर घेतलेला आहे, विलायची पावडर घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे, साखर आणि रबडी पावडर, केसर हे सामग्री आहे. एवढ्या सामग्रीने एवढी टेस्टी खीर बनते. वा वा वा, खूपच मस्त. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती. कढाई गरम झालेली आहे. त्यामध्ये थोडं तूप घालायचं, कारण मखाण्याला आपण रोस्ट करणार आहे. याला आपण रोस्ट करून घ्यायचं. मखाना उपासाला पण चालते. असं फ्राय करून घ्यायचं आणि मस्त त्याला नमक वगैरे लावून खायचं. उपवासाला पण चालते मखाना. मी आज त्याची खीर बनवणार आहे. बघा नवीन रेसिपी. काढून घेतलेला आहे आपण, त्याला रोस्ट करून घेतलेला आहे, काढून घेतलेला आहे. किती मस्त कुरकुरीत झालेले आहे. आपण आता हे कढाई गरम आहे, त्यामध्ये दूध घालूया. असं दूध गॅसवरती ठेवून असं चम्मच फिरवत राहायचं. 5-10 मिनिटं चम्मच असा फिरवत राहायचं, म्हणजे दूध गाढ येणार, थोडं घट्ट येणार. त्यावेळेस यामध्ये सगळे आपण मसाले घालूया. कसं मस्त आलेलं आहे. मी 10 मिनिटं फिरवून घेतलेलं आहे चम्मचने. गॅस कमी असावी, कमी गॅसवरती फिरवायचं. आणि आपण दूध घालतो त्यावेळेस फुल गॅस असावी आणि जसे ते थोडं थोडं गाढ येणं चालू होते तर गॅस स्लो करायची, कमी फ्लेम करायची. तर आता आपलं दूध हे एवढं गाढ आलेलं आहे, एवढंच गाढ आलं पाहिजे. तर आपण यामध्ये मसाले घालू शकतो. जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. मी हे 15 मिनटं याला चम्मच फिरवत राहिलेले आहे. तिथेच उभं राहायचं, उभं राहून 15 मिनटं असा चम्मच फिरवत राहायचं. त्याच वेळेस खिरीची टेस्ट मस्त लागणार. यामध्ये हे रबडी पावडर घातलेला आहे मी 1 चम्मच, थोडं टेस्टसाठी, आणि काजू आणि बदामचं पावडर घातलेली आहे. जास्त साखर नाही लागत. एक वाटी एक बाउल्स घातलेली आहे, म्हणजे वाटीपेक्षा थोडं मोठं असते बाउल्स, तर तेवढी घातली. कमीत कमी 200 ग्राम साखर घातली 2 लिटरमध्ये दुधामध्ये. विलायची पावडर घातलेला आहे 1 चम्मच आणि थोडं जायफळ पावडर त्यामध्येच दोन्ही एकत्रच घातलं. त्याला 2 ते 3 मिनटं असं फिरवत राहायचं. कलर देऊ शकतो आपण. यामध्ये मी केसर घातलेला आहे, कारण केसरनी कलर मस्त येते खिरीला.
हे बघा, खीर तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि छान बनलेली आहे. हे नवीन वेगळीच काही अशी बनवलेली आहे खीर का नवीन रेसिपी टाकलेली आहे मी. हे नक्कीच तुम्ही बघा. हे लक्ष्मी देवीला खूपच पसंत आहे हे खीर. तर तुम्ही हे खीर नक्कीच बनवा आणि मला कळवा का ही खीर कशाची बनलेली आहे आणि कशी टेस्ट आहे. कमेंटमध्ये मला कमेंट करा. खीर रेडी झालेली आहे. खूप छान आणि टेस्टी बनलेली आहे. महालक्ष्मीच्या आवडीची आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा.